नमस्कार. आज अजितदादा गव्हाणे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ आज हा महिला मेळावा बारामतीच्या लोकप्रिय महासंसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती बसलेले सगळेच मान्यवर, आज मी या ठिकाणी जास्त बोलणार नाहीये कारण की सगळ्यांनाच सगळ्याच महिलांना बोलायचं आहे. या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की ही निवडणूक जी आहे ही आपली निष्ठेची निवडणूक असणार आहे. आज महिलांना महिलांच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर मला असं वाटतं की सगळ्यात जास्त सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महागाई. आज आपल्या महिलांचं घरातलं जे काय रुटीन आहे, घरातली जी काय आपल्याला जमवाजमव करून करणारा जो संसार आहे त्याच्यामध्ये बिघाड करण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आज पंधराशे रुपये देऊन महिलांना खुश करण्याचा त्यांचा जो केविलवाणा प्रयत्न आहे, मला असं वाटतं की त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची लाज वाटली पाहिजे. आज पंधराशे रुपये तुम्ही इकडून महिलांना देत आहे, त्याचा आमिष तुम्ही ह्या ठिकाणी देत आहे आणि इकडं तुम्ही सगळ्याच प्रकारचे भाव वाढवून ठेवलेत, महागाई वाढवून ठेवली आहे. गॅस सिलेंडरचा भाव काय झालाय ताई? तेलाचा डब्याचा भाव काय झालाय? तेलाचा डबा तरी येतो का पंधराशे रुपयामध्ये? आज मला सांगा, ह्या महायुती सरकारने आतापर्यंत जेवढी काही आश्वासनं दिली, मला असं वाटत नाही त्यातलं एकही आश्वासन त्यांनी आतापर्यंत पूर्ण केलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांना असं वाटतं ते फक्त बोलतात आणि त्याच्यावरती त्यांच्यावर त्यांच्याकडून काहीही योजनेचा किंवा कुठल्याही शब्दाचा पुढं त्याच्यामध्ये कुठ उपयोग होत नाही. मला या ठिकाणी महिलांना आवर्जून सांगायचंय, जर आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आलं तर भविष्यामध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी असेल, आपल्या घर घरासाठी असेल, चार पैसे जमवण्याची कामं करता येतील. आपली जी महागाई झालेली आहे ते दूर करण्याचं काम या ठिकाणी करता येईल. मला एक सांगा, महागाई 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 तर आहेच, परंतु या महायुतीचं सरकार आल्यापासून गुन्हेगारी किती वाढली आहे, महिलांवरती अत्याचार किती वाढलेत, महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत, त्याच्यावरती महायुतीचं सरकार काहीच बोलत नाही. महायुतीच्या सरकारने स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आज महिलांना आपण संरक्षण देऊ शकत नाही, महिलांचा आज आपण घराचा जो काही गाडा आहे त्या मोडतायत त्याच्यामध्ये आपण त्यांना सहकार्य करू शकत नाही. फक्त त्यांना एकच कळतंय, पंधराशे रुपये दिले महिला खुश झाल्या, असं होत नाही. कारण की मला एकच कळतं की कुठल्याही घरामध्ये आपण ज्यावेळेस राहत असतो, मी म्हणते साधारण एखादं गरीबाचं जरी घर असलं तरी त्या त्या पंधराशे रुपयामध्ये ते घर चालत नाही. मग ह्या महासरकार महायुतीच्या सरकारला दाखवायचं नक्की काय?
आज टीव्हीवरती ॲड मी सारखी बघत असते की त्याच्यामध्ये ॲड येते की आज त्यांनी काहीतरी लाईट बिल माफ केलंय शेतकऱ्यांसाठी. इलेक्शन आले की ह्यांना सगळ्या गोष्टी समजतात, सगळ्या गोष्टींची आश्वासनं द्यायची कळतात. त्या टीव्हीवरच्या ॲडमध्ये ते दाखवतायत की अरे आता तर महायुतीच्या सरकारने आपल्याला हे सवलत दिली आहे, पण जर उद्या महायुतीचं सरकार आलं नाही तर काय होणार? म्हणजे एका ठिकाणावरून ते तुम्हाला सांगतायत की बाबा आम्ही तुम्हाला हे देतोय आणि एका बाजूने ते तुम्हाला धमकी देतायत की बघा आम्हाला जर निवडून नाही दिलं तर तुम्हाला या सगळ्या योजना बंद होणार आहेत. मग तुम्हाला नक्की दाखवायचं तरी काय? नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, त्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये, मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता त्यांना वेडी वाटतीये, असं नाहीये मोदी साहेब. महाराष्ट्राची जनता आता सक्षम झाली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला सक्षम झाल्यात. आमच्या महिला पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला मतदान करणार नाहीत, कारण त्यांना हे माहिती आहे की पंधराशे रुपये घेऊन आपण विकले जाणार नाही आहोत. आपण स्वाभिमानाची लढाई लढतोय, आपण निष्ठेची लढाई लढतोय. आणि मला असं वाटतं आपल्या निष्ठेच्या लढाईमध्ये आपल्याला कुणाचे पैसे नको आहेत, तर आपल्याला काय पाहिजे, तर आपला अधिकार पाहिजे. आपल्याला आपली घर चालवण्यासाठी आपली महागाई कमी झाली पाहिजे, आपल्यावरचे अत्याचार कमी झाले पाहिजेत, गुन्हेगारी कमी झाली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कमी झाल्या पाहिजेत. तरच कदाचित मला असं वाटतं की आपण स्वाभिमानाने बाहेर फिरू शकू. आज मला सांगा, दिल्लीसारखी अवस्था ह्या पुणे शहरात झाली आहे. दिवसाढवळ्या गुन्हेगारी वाढल्या, दिवसा ढवळ्या ढवळ्या गुन्हेगार फिरतायत, कोयता गँग फिरतीये. काय केलं ह्या महायुती सरकारने? त्याच्यावरती ऍक्शन घेतली, त्याच्यावरती कायदे काढले, त्याच्यावरती कडक कायदे ह्या लोकांनी काढायला पाहिजे होते. पण त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीकडे गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. त्यांना असं वाटतं इलेक्शन आली की फक्त आणि फक्त महिला, महिलांचे काय घरामधले काय जो काही छोटे मोठे कारण आहेत, पंधराशे रुपये आहेत, काय आहे ते द्यायचं आणि महिलांना खुश करायचं आणि महिलांचे मतदान घ्यायचं. पण मला माहिती आहे आत्ताची जी काही माझी महिला आहे ती सक्षम झालेली आहे, ती असल्या कुठल्याही गोष्टींना बळी पडणार नाही आणि ह्या वेळेला महाआघाडीचं सरकार हे आल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याची सगळीच्या सगळी जबाबदारी आमच्या मायबाप जनतेने घेतलेली आहे, कारण की आता महाराष्ट्राला बदल हवाय आणि तो तुम्ही आम्हीच करणार आहे. मला फार म्हणजे मी स्वतः फार विचार करून हे सांगते की आज पवार साहेबांनी जे महिला धोरण आणलं, ह्या महिला धोरण आणल्यामुळेच आज मला असं वाटतं की आमच्यासारखी महिला आज ह्या व्यासपीठावरती बोलण्याची संधी ही जी उपलब्ध करून दिली ही आदरणीय पवार साहेबांनी करून दिली. आज आमच्यासारख्या महिलांना साथ देणाऱ्या आमच्या सक्षमपणे आमच्या मोठ्या बहिणीसारखी आमची सुप्रियाताई आमच्या पाठीमागे उभ्या असते. मला सांगा, ह्या महायुतीच्या सरकारमध्ये एक तरी अशी महिला दाखवा, एक तरी असा नेता दाखवा की जो आपल्याला साथ देतो किंवा आपल्याला सपोर्ट करतो. आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आज माझ्या पक्षामध्ये मी काम करत असताना मला हे माहिती आहे की माझ्या नेता आमच्या सुप्रियाताई आमच्या मागे खंबीरपणे उभ्या राहतात.
त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेच्या मागं सुप्रियाताई त्याच पद्धतीने उभ्या राहतील. फक्त मला सगळ्यांना विनंती करायची आहे की ह्या वेळेला आपल्याला महाआघाडी सरकार काही करून आणायचं, ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बदल घडवण्याशिवाय पर्याय नाहीये. मी सर्व जनतेला विनंती करते, मोशीच्या जनतेला विनंती करते की आपल्या अजितदादा गव्हाणे यांना बहुमतांनी तुम्ही विजयी करा. ज्यावेळेला तुम्ही मतदान कराल, तुम्ही त्यांना विजयी कराल, त्यावेळेला तुम्ही एक स्वतःचा भाऊ म्हणून अभिमानाने, हक्काने तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता. त्यामुळं मी सर्व माझ्या महिला भगिनींना विनंती करते की आपल्या उमेदवाराला, आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करा. मला या ठिकाणी आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई. हॅलो. दोन.